तिकडे हिंगोली जिल्ह्यात अनेक भागांमध्ये अनेक शेतकरी दसरा दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर झेंडूच्या फुलाची लागवड करतात. दिवाळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन संपलाय, तर झेंडूच्या फुलाच्या बागा देखील सद्यस्थितीला बहरल्यात. दसरा सणाच्या अगोदर फुल उत्पादक शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला होता. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
दसरा आणि दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर हिंगोली जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी झेंडूच्या फुलांची लागवड केलेली आहे. मी सध्या हिंगोलीच्या एका झेंडूच्या बागेमध्ये आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जे आहे ते झेंडूची बाग संपूर्ण बहरलेली आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीत बघायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यातील जे झेंडू उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यावर दसऱ्याच्या वेळी जे आहे ते मोठं संकट ओढावलं होतं, कारण अतिवृष्टीमुळे संपूर्ण झेंडूची जी फुलं आहेत ते संपूर्ण खराब झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडलेलं होतं. मात्र आता कुठेतरी दिवाळी सण जवळ येतोय आणि दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर हे झेंडूची फुलं जे ते चांगलीच बहरलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये काहीसं आनंदाचं वातावरण आहे, त्याचबरोबर काहीसं धाकधूक देखील निर्माण झालेली आहे. कारण हिंगोली जिल्ह्यामध्ये आज येथे हवामान विभागाने पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यामुळे पावसामुळे झेंडूची फुलं खराब होतात की काय असा प्रश्न जे आहे ते शेतकऱ्यांपुढे उभा टाकलेला आहे. आपण जर बघायला गेलं तर झेंडूच्या फुलांना जे आहे ते दसऱ्याच्या वेळेस भाव मिळाला नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर आता कुठेतरी झेंडूच्या फुलांना चांगला दर मिळेल अशी अपेक्षा हिंगोलीतील शेतकरी करू लागलेत. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.